Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
संजयजी चंद्रकांत जगताप यांचं आगमन निरा गावामध्ये या ठिकाणी झाले. त्यांच्यासोबत प्रज्ञाताई जाधव आमदार यांना प्रथमतः फेटा बांधून सन्मान केला जातोय. निरा ग्रामस्थ आपल्या निरा शहरामधून निघणार आहे. सर्वांनी या पदयात्रेमध्ये सहभागी व्हायचं आहे. आमदार साहेबांच्या सोबत सर्व मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी माननीय आमदार साहेबांचा हार घालून या ठिकाणी सन्मान केलेला आहे. एक विनंती, महिला पुढे राहतील, महिला भगिनी पुढे राहतील, महिलेच्या अगोदर वाजंत्री मंडळी राहतील.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे आपण माणसं आहोत, आपल्याला बँडवाले, हलगेवाले पुढे राहतील, पुढे जेंट्सची गाड्यांच्या मागं जेंट्स, आमदार साहेबांच्या गाडीच्या मागं जेंट्स राहतील आणि पुढे लेडीज राहतील. साहेबांच्या गाडीच्या पुढे महिला चालायचं आहे.